सनदी नर्सरी स्कूल दरीबडची वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ अति उत्साहात संपन्न. तालुक्यातील सनदी नर्सरी स्कूल दरीबडची येथे दिनांक सोळा मार्च रोजी मोठ्या उत्साहात वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ अगदी उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रेल्वे बोर्डचे संचालक, जत तालुका विधानसभा प्रमुख भाजपाचे तम्मागौंडा रवी पाटील, तसेच उद्घाटक म्हणून चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती माननीय श्री तुकाराम बाबा महाराज, तसेच प्रमुख उपस्थित म्हणून सहव्यवस्थापक बँक ऑफ इंडिया ढालगाव शाखेचे माननीय श्री संतोष चव्हाण, दरीकणूरचे सरपंच अमीन शेख सर, सोरडीचे रिटायर मेजर व सरपंच तानाजी पाटील, दरीबडची सरपंच माननीय श्री मोर्डी सर, क्रीडा विभागाचे स्पॉन्सर रवी वळसंग हे होते. या प्रसंगी जय श्रीराम, सोशल मीडियाचा अतिवापर, फॅशन शो, गाडीवाला आया है घर से कचरा निकाल, झाशी की राणी थीम अशा विविध गाण्यांवर नृत्य सादर करत चित्तथरारक स्टंटबाजी करत मुलांनी प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रम हा कार्यक्रम यशस्वी झाल्याबद्दल संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक अजित सनदी सर, तसेच उपमुख्याध्यापिका भोसले मॅडम, सांस्कृतिक विभाग प्रमुख मोर्डी मॅडम, क्रीडा विभाग प्रमुख रुपाली कांबळे मॅडम व बिराजदार मॅडम यांनी सर्व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.